हॅलो आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि तुम्हाला माहितीच आहे आज आहे रविवार. काल गार्गीचा बर्थडे होता, आपल्या गावचा बर्थडे होता काल तर. आणि आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे गावला काय काय गिफ्ट आलेत आणि ती खूप एक्सायटेड आहे. सकाळपासून मला तिने झोपून दिलं नाही, तिला ओपन करायचं. तिला म्हटलं होतं की मी व्हिडिओ बनवू आपण, तर अजून तिचं डेकोरेशन तसंच आहे बर्थडेचं. आणि इथे आम्ही
ऑक्टोबरला ठेवायची ती डेकोरेशन.
ऑक्टोबरला कशाला?
13 ऑक्टोबरला.
अच्छा, डॅडीसाठी, डॅडीच्या बर्थडेला. अच्छा. आणि मग आता तुमच्यासोबत मी शेअर करते गार्गीला काय काय गिफ्ट आलेत.
नेक्स्ट बर्थडेला.
आणि संध्याकाळचा प्लॅन नाही अजून, काही सुट्टीच आहे आता 2-3 दिवस, तर ईदच्या सुट्ट्या आहेत. आणि त्यासोबतच आता मी तुमच्यासोबत गिफ्ट देखील शेअर करणार आहे.
ईदच्या सुट्टीला माझी बर्थडे होती.
हो, ईदच्या सुट्टीला गावची बर्थडे होती ना. आणि आज आम्ही कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ शक्यतो, कारण आता थोडे दिवस राहिलेत, मम्मी पप्पा आणि आई इथे आहेत तर.
आता मी 7 वर्षाची झाली.
ओके.
नाही, माझ्यासाठी
आणि हे गिफ्ट किटूचं होतं, म्हणजे अबुधाबीचे सुभाषदादा वगैरे आहेत वहिनी, त्यांनी आणलं होतं. What is inside?
Money.
अच्छा, याला काय म्हणतात? Which game? बघू थांब. आणि हा एक गेम आहे
एक गेम
जो की आम्हाला माहिती नाही आहे.
डाईस.
डाईस आहे, डाईस. याच्यामध्ये डाईस आहे, मनी आहेत, पैसे आहेत, कार्ड्स आहेत. मला वाटतं हे बिझनेस वगैरे म्हणतात त्याला, तसं टाईपमध्ये आहे. बघू, ठेवून देऊ आपण आता. दुसरे गिफ्ट ओपन करायचे. फ्रॉम सोना. अरे दोन दोन गिफ्ट
हे
सोनाच, सोना
वाचते. स्वाना.
किटूच आहे. आणि हे पण सोनाने दिलं. बापरे, सोनाने टू मच गिफ्ट आणलेत गावसाठी. बेबीसाठी पण आणलेत का ना काहीतरी आहे ना? वाव, Makeup kit.
मेकअप.
आणि हे मेकअप किट अजून एक सोनाने दिलंय ना.
मेकअप सेट.
Nice one.
आज एक गिफ्ट आहे मोठं.
Beauty set, nail polish set आहे. लिप ग्लॉस, नेल पॉलिश आणि आय.
आता मी मोठं गिफ्ट फोडणार आहे.
बघू, मोठं गिफ्ट आहे. गाव जाम एक्साइटेड गिफ्ट बघायला.
काय असं कार्ड आहे किती दिलं. हे बघ भाऊ.
हा
लय भारी आहे ना gifts, लय भारी भेटले. शूज,
शूज, वाव, हो हो शूज, गावला नाईस शूज आलेत.
हे बघ शूज.
वाव, थांब दाखवू आपण.
तुला घ्यायचेच होते ना शूज, त्यामुळे आलेत ना.
आणि हे शूज देखील दिलेत किटूने. वाव, नाईस शूज दिलेत हा गाऊ.
रनिंगसाठी, रनिंगसाठी.
They was knowing that
running करणार तू आता? शूट
स्पोर्ट्सला
आणि हे गिफ्ट माझी मैत्रीण उज्ज्वला हिने आणलं होतं. तर ती माझ्या बिल्डिंगमध्येच राहते आणि माझ्या खालच्याच फ्लोअरला राहते. सो तिने खूप छान अशी क्यूट अशी फ्रॉक आणि गार्गीसाठी पेन्सिलचा सेट आणला होता. खूप साऱ्या पेन्सिल्स होत्या. तिने लगेचच मुलांना असं स्कूलचं काही आलं की असं लगेच ओपन करण्याची खूप इच्छा असते, तर तिने लगेचच थोडा वेळ झाला असेल ना व्हिडिओ वगैरे बनवून लगेचच ओपन करून ठेवलं होतं ते.
आणलं ना पेन्सिल सेट. वाव,
मला लगेच
कॅरी बॅग घे इकडे जाऊ.
गाव कॅरी बॅग दे.
हे
हे देवांशीने आणले.
थांबा थांबा,
हे बघ
हे देवांशीने आणि गार्गीची फ्रेंड आहे ही देवांशी, तर देवांशीने हे दिलेलं आहे.
कुठे ठेवलाय भेटू?
कलर पेनचा सेट आहे ना, आता नाही यूज करायचं ना, लगेच उद्यापासून यूज करा.
स्केच पेन्स, हा कलर.
आणि खूप सारे आहेत, खूप प्रचंड, म्हणजे 36 कलर.
आता मी रिवाचे उघडणार आहे.
अच्छा, रिवाचं पण आलंय, सापडलंय तुला. Riva is your new friend. Oh wow, तिने दोन गिफ्ट आणले तुझ्यासाठी. एक बेबी टॉय आहे का, आणि हे राघवसाठी आणलंय, गार्गीसाठी आणलंय ना.
गर्ल्स
ओ वाव, सी.
बॅटरी टाकावं लागते
आणि हे राघवसाठी आणलंय रिवाने. याला बॅटरी टाकायला लागेल ना, डॅडी टाकतील ना आपले.
त्याला पण बॅटरी.
Thank you Riva.
पिनवर
आणि इथे कॅश रजिस्टर आहे. मोबाईल तुम्ही कॅश वगैरे काय काउंटिंग करायचं आहे, तुम्हाला काय ऑर्डर करायचं आहे त्याच्यानुसार. इथे व्हेजिटेबल्स वगैरे दिलेले आहेत त्याच्यावरती सेटवर. आणि इथे मनी वगैरे असेल. हां, इथे पैशांचा सेट आहे त्याच्यावरती.
आई
तुम्ही काउंट करू शकता किती मनी वगैरे द्यायचे आहेत कोणाला. कार्ड पण आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये कॅश कार्ड पण आहे,
कॅश.
डेबिट कार्ड आणि मनी देखील आहे.
हे बघ.
Cash counter set, cash register. नेबरचं gift आहे ना तुझ्या, फ्रॉम your neighbour.
हा
आणि गार्गीच्या आमच्या शेजारी राहतात त्यांचं गिफ्ट आहे.
किती गिफ्ट मिळले मला.
ओपन.
मला किती गिफ्ट दिले. See how I got a gift.
हो.
Too many gifts. हे बघ काय आणले मला आता
Wow, it's a teddy bear. Show your teddy bear. आणि त्याच्यात काय आहे? अजून वन मोर गिफ्ट आहे. ओ, नेकलेस ऑल्सो. ओपन कर.
ची टेडी बेअर.
आणि नेकलेस बघू.
ते मम्मा ते teddy bear.
आणि याच्यामध्ये गावसाठी असे नेबरने दिलेला आहे. हेअर बेल्ट आहे आणि त्याच्यासोबतच नेकलेसचा आणि हेअर क्लिपचा सेट देखील आहे. हो, ठेव याच्यामध्येच.
I like my teddy bear. Aww, he's so cute.
Okay, Myra गावची क्लासमेट आहे ना? गावच्या क्लासमेटने काय गिफ्ट दिलंय?
काय आणलंय? Bag.
Wow, school bag.
हा,
Oh nice school bag. हा, मागच्या वेळेला पणाशाने आणली होती ना school bag?
Little princess.
हो, नाईस स्कूल बॅग. गावला स्कूल बॅग भेटली नवीन. Say thank you.
Thank you. हे बघ स्कूल बॅग. झिप छान लई आहे ना,
नाईस आहे ना? Nice school bag.
वापरू शकते स्कूलला.
हा.
इकडे बघूया.
मला भारी.
डॅडी बाबाला म्हणते.
ओ, थांब ग. आणि प्राजक्ताच्या आईने बाळासाठी कपडे दिलेत हे बाळासाठी.
आणि हे
आणि इथे पण आहे, दोन ड्रेस दिलेत प्राजक्ता.
हा ना बाया.
आणि हा प्राजक्ताने घेतलाय गावसाठी. आणि त्या टॉय पण दिलाय ना. Wow Gargi, this is very nice dress. आणि हा गावसाठी ड्रेस दिलाय.
आता हा खोलायचा.
आणि हे टॉय पण बेबी टॉय हे बाळासाठीच दिलंय हे देखील.
बेबी टॉय बघ, बेबी toy बघ.
Thank you Prajakta, प्राजक्ताची मम्मी. किती छान ड्रेस आहेत ना हे, मऊ आहेत किती.
भारी.
ओके,
सगळेच कपडे खूप छान आहेत. हे कोणी दिलंय?
अक्षर
अक्षरा आणि आयुष. ओ my God, wow,
ते मग चांगले आहे मोठे.
मस्त आहेत अक्षरा आणि
मोठे
अरे बापरे.
आयुष.
मी पाहिजे मला.
वन पीस सारखं आहे ते.
वन पीस वाली येते. घे आता कप
मोठ्याच्या मोठे. बघू इकडं बघ.
कवर घाल.
ओ my God, गाव पूर्ण झाकून जाते. फॅशन आहे ना.
कशी ओपन करायची आता हे हे बघ.
Happy birthday Panaisha.
happy birthday.
ओ वाव, पनायशाने पण घेतले दोन गिफ्ट. खूपच गिफ्ट दिलेत पनायशाने पण गावसाठी.
काय आणलंय बुवा मला?
पनायशाचं गिफ्ट बघायचंय. थांब, मी करतो.
ते बनाय दादा.
वाव.
ते कसं?
आणि हे पाऊच आहे वाटतं. हा पाऊच आहे, कलर पेन्स वगैरे ठेवायला हा पाऊच दिलेला आहे पनायशाने. आणि अजून एक गिफ्ट दिलंय. काय डॉल आहे.
Doll.
Show your doll.
हम्म. लयच भारी आणलाय डॉली.
Cute cute doll
Cutie.
अरे वा.
ना.
डॉली.
आणि ही आहे गावसाठी डॉल. पनायशाने दिली एक डॉल ना.
डल्लू डल्लू डल्लू.
ठेव त्याच्यातच.
अजून एक डाली झाली आता.
हम्म.
आता गाणं म्हणते ती डाली.
होय.
हा काय?
हा, हे देवश्रीने दिलंय बाळासाठी गिफ्ट.
मस्त नजारा लागलाय.
मस्त छान आहे, ड्रेस आहे बाळाचा.
आणि
हा क्रिशाने दिलंय हे. आणि
ड्रेस आहे.
ते तिलाच
ही क्रिशाने फ्रॉक दिली आहे गावसाठी, गावच्या बर्थडेला.
मापाते फार.
हम्म.
हा सही आहे, मस्त फ्रॉक आहे ना.
हम्म.
हो, केवढी सुंदर आहे.
आणि हे राघवसाठी.
वाव.
असे कपडे असे भरपूर वापरतात.
हा.
हो, राघवसाठी पण दिलाय क्रिशाने.
होय.
ओ my God, दोन गिफ्ट घेतलेत.
केवढे केवढे गिफ्ट झाले.
राघवसाठी पण घेतलंय फ्रॉक. वाव. ओ वाव, राघवला पण.
अगो बया. ते भरपूर झालं त्याला लांब पार.
अरे बापरे, एवढं मोठं आहे, केवढं छान आहे.
आता किचन दीदीचं ओपन
बरं आहे.
आणि हे राघवसाठी, हा ही राघवसाठी ड्रेस आहे.
करायचं.
हा क्रिशाने घेतलाय. गावची फ्रेंड आहे आणि माझी फ्रेंड आहे. यांच्या फ्रेंड, आमच्या सगळ्यांचे फॅमिली फ्रेंड आहेत.
हे बघ.
अगो बया बया बया, ती तर लयच मोठी आणली.
आणि हे कोणी घेतलंय?
अगं ग ग ग.
किचन दीदीने.
वाव, किंजल दीदीने. किंजल दीदीने घेतली फ्रॉक.
ती लय टाइम रे.
डॅडी.
इकडं ये, इकडं दाखव
दाखव ना.
कशी दिसते. खाली वाक.
पा.
हो वाव, छान आहे.
कलरही चांगला आहे न चांगली.
नाईस नाईस फ्रॉक ना. हा
आता आजी बाबाच राहिले.
आता अजून
आता आजी बाबांचं गिफ्ट काढा.
ते खाली पायाजवळ रिकामी आहे का पिशवी?
आता पहिलं फॅशन पिशवी
हाय.
ते मोकळी.
उघडायची.
फॅशन पिशवी उघडायची पहिली.
आता हे कोणी घेतलंय? आपल्या आजोबांनी,
ती आजीनं.
आजीनी घेतलंय हे ना.
चेंज केले.
आणि हे घेतलेलं आहे आई आजीने.
आई आजीने घेतलंय ना हे?
डॉल किचन आहे.
हा, आई आजीने डॉल किचन घेतलंय. असं वरती अडकवायचंय ते.
हा.
आणि हे कोणी घेतलंय? मम्मी आजीनी.
मग मी आजीनं.
ओ, त्याच्यात ऑलरेडी भरून सामान झालंय ना.
हा.
हा, असं पण दाखवायचंय करून ओपन वगैरे.
भरून भरून ठेवलंय. मग दाखवाय नको का?
वाव, काय हे दाखवत मी, थांब.
ते काय?
आणि हा पेन्सिल केस आहे, पेन्सिल केस वगैरे, कंपास बॉक्स आहे. तर हे कोणी मम्मी आजीने घेतलंय ना.
हा.
हा, आता कोणाचं गिफ्ट आहे?
आजोबाच.
आजोबांनी काय घेतलंय? ओ, अक्रायलिक कलर बघू, शो मी. आणि हे आजोबांनी घेतलेत कलर, अक्रायलिक कलर आहे ते.
आणि
त्याच्यामध्ये पेंटिंग सेट आहे, palette, one palette inside, palette आणि ब्रशेस आहेत आणि कलर्स आहेत. कविता ताई, तुला माहिती ना कोण कविता ताई कोणती? काय शिकवायची तुला कविता ताई?
नाही नाही.
योगा कोण शिकवायचं? आपण जायचो बघ योगाला.
अच्छा.
हा, आणि हे कविता ताईंनी गिफ्ट घेतलंय, ओपन करून
ते अक्षराच्या मम्मीचं पण नाव आहे. हे बघ मम्मा कसा फोन
My God.
डब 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 डब. मला किती अजून एक बॅग आली.
Oh my God. Oh wow. हे आणि हे कविता ताईने घेतलंय ना गावसाठी बॅग. नाईस बॅग आहे ना.
अजून एक बॅग आहे.
हो, दोन दोन बॅग झाल्या गावला आता.
हे ती पण आंटीने आणलंय
आणि हे दीपालीने दिलेलं गिफ्ट आहे अन्वितने.
मला. आणि
दोघांसाठी दिलंय ना, बाळासाठी आणि गावसाठी दोघांसाठी. ओके ओके, बाळासाठी, ओके, गावसाठी
बाळासाठी.
दीपाली आंटीने मला काय नव्हतं आणलं.
हे आणलंय. आणि ही तेजस्विनीने दिली आहे ना गावला, तेजस्विनी आंटीने बॅग आहे ही.
तिरीवा.
थांब थांब थांब, अशी बॅग दिली तेजस्विनीने. आणि हा एक टी शर्ट आहे, तर हा बाळासाठी टी शर्ट दिलाय.
मला किती गिफ्ट आले.
ओ my God. आणि thank you Tejaswini.
सांग
आणि हे गिफ्ट शुभदाने दिलंय, तर याच्यामध्ये कडं आहे,
सांग ना, झाले पण
ओके, आता हे मला दिले ना आता?
चांदीचं कडं दिलंय तिने
शिक.
नाही, हे मला दिले ना बॅग.
हा.
अशा प्रकारे. खूप सुंदर आहे हा कडं.
त्याला इथं पोटाच्या.
आणि मी आता हा सगळा पसारा आवरून ठेवते आणि खूप छान छान गिफ्ट आलेत गावला, तर तेही आता व्यवस्थित लावून ठेवते आणि ह्या बॅग्स वगैरे सगळे एकत्र करून ठेवते. तर हे आवरल्यानंतर मी बोलते तुमच्यासोबत. आणि आजचा काही प्लॅन नाही आहे, सकाळ संध्याकाळचा कुठे जायचं अजून ठरलेलं नाही, तर आम्ही जाणार आहोत असेल तर मी तुमच्यासोबत शेअर करेल आम्ही कुठे जाणार आहोत आणि तुम्हाला घेऊन जाईल.
हॅलो, आणि गार्गीसोबतच gifts आलेले आहेत मम्मी पप्पा आणि आईला. तर त्यांच्यासाठी काय आलंय मी तुम्हाला दाखवते. तर पप्पांसाठी ही बॅग आली आहे, आणली आहे. तर ही आणली आहे सुभाष दादांनी, म्हणजे आमच्या वहिनी अबुधाबीच्या त्यांनी. आणि त्यासोबतच ही बॅग आणली आहे, ही मम्मीसाठी आणली आहे आणि दुसरी आहे ती आईंसाठी आणली आहे. तर ही स्प्लॅशची बॅग, ही बॅग आहे, तर ही त्यांनी अबुधाबीवरूनच आणली आहे. आणि ही स्प्लॅशची बॉटल देखील आणली आहे. तर ही अशा प्रकारे आहे बॉटल आणि खड्या खड्यांची आहे, खूप छान आहे ही बॉटल, तुम्ही पाहू शकता. स्टीलची आहे आतमध्ये, पाणी पिण्यासाठी वगैरे.
हे ना अजून करून तू. तुझी आंघोळ राहिली ना अजून?
आणि आईंसाठी पण आहे, ही मम्मीसाठी आहे आणि ही एक अजून एक आहे. तर अशा प्रकारे ही पिशवी आणि ही आहे आईंसाठी.
तिथं बसा ना, तो जागाच आहे, मला आंघोळ करायची.
हा, आले आले.
झोपला ना ग, आण मग
नाही.
घेतलं असेल चुळून चुळून राहिलं असेल.
इकडं. आणि ही आहे
मी आता इकडं बाकी नाही.
आईंची. तर ही अशा प्रकारे आहे गोल्डन कलरची आणि ती सिल्वर कलरची आहे. आतमधून दोन्ही सारख्याच बॉटल आहेत. आणि ही देखील स्प्लॅशचीच आहे. हे स्ट्रॉंग आहे त्याचं, हे बाहेरचे खडे आहेत ते खूप स्ट्रॉंग आहेत.
त्याचे बघू आता त्याच्यातून गंगाराम बिंगाराम निघतोय का काय बघू.
<laughs> गंगाराम, बाटलीतला गंगाराम, लहान असताना मूवी लागायचा ना बाटलीतला गंगाराम. बॅग्स पण मस्त आहेत त्या पिशव्या अशा प्रकारे. आणि त्यासोबतच वहिनींनी बाळासाठी देखील ड्रेस आणलाय. तर हा आहे बाळाचा ड्रेस आणि हा पण खूप क्यूट आहे. हो, हा बाळाचा ड्रेस आहे.
आणि हा व्लॉग खूप मोठा झाला, सो मी याच्या पुढचा जो भाग आहे तो नेक्स्ट व्लॉगमध्ये अपलोड करेन. तर मी आजचा हा व्लॉग इथे संपवते. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉग.